नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वावीपोलीस ठाणेहद्दीत दिवसा घरफोडी करणाऱ्या गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात आला. त्यांच्याकडून 25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आलंय. वावीपोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 31 मार्च 2024 रोजी मयुरेश निवृत्ती काळे, वयवर्ष 23, यांचे पाथरी बुद्रुक, तालुका सिन्नर येथे राहत्या घरी दुपारच्या सुमारास बंद घराच्या कडी कोयंडा तोडून अज्ञात इसमांनी घरफोडी करून लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी वावी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करून स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल विनोद टिळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून केलेल्या तांत्रिक तपासामध्ये सुनील शंकर म्हसदे, वयवर्ष 31, राहणार साबरवाडी, तालुका येवला, चांगदेव भागीनाथ देवडे, वयवर्ष 35, राहणार बदापूर, तालुका येवला, कैलास शिवाजी मढवई, वयवर्ष 34, राहणार चिंचोडी, तालुका येवला, अक्रम कमरुद्दीन शेख, वयवर्ष 31, राहणार विंचूर रोड, येवला, जीवन वाल्मिक कोल्हे, वयवर्ष 26, राहणार हडप सावरगाव, तालुका येवला, अलका दीपक जेजूरकर, वयवर्ष 48, राहणार येवला. या आरोपींकडून गुन्ह्यात चोरून नेलेले रोख रकमेतील 14,07,000 रुपये, गुन्ह्यात चोरीस गेलेले सर्व दागिने आणि चोरीच्या पैशातून खरेदी केलेला 7,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली मारुती इर्टिगा कार अशा दोन चारचाकी कार असा एकूण 25 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यातील आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी लाखोंचा मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिली आहे. तर या आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी वावी पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आलंय. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड विभाग श्री निलेश पालवे यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विश्वनाथ काकड, विनोद टिळे, मेघराज जाधव, उदय पाठक, संदीप नागपुरे, हेमंत गरुड, हेमंत किलबिले, प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, चालक विकी म्हसदे, महिला पोलीस अंमलदार योगिता काकड, छाया गायकवाड, अस्मिता मढवई यांच्या पथकाने या आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलाय. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.